पंढरपुरात मोक्षदा एकादशी निमित्तानं गर्दी पाहायला मिळते. पंढरपुरातील ही थेट लाईव्ह एक्सक्लुझिव्ह दृश्य खास भारत न्यूज नेटवर्कनं आपल्या प्रेक्षकांसाठी दाखवण्याचा हा छोटासा प्रयत्न केलेला आहे. मार्गशीर्ष शुद्ध एकादशी निमित्तानं पंढरपूर नगरी सध्या गजबजून गेलेली आहे. अवघे गरजे पंढरपूर, चालला नामाचा गजर. त्या ठिकाणी मार्गशीर्ष शुद्ध मोक्षदा एकादशी निमित्तानं पंढरपुरात भाविक भक्तांची मांदियाळी आपल्याला पाहायला मिळते. त्या ठिकाणी मुखदर्शनासाठी 1 तासाचा कालावधी लागतोय, तर आम्ही आपल्याला सांगू इच्छितो, तर रांगेत दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी 3 ते 4.5 तास लागू शकतात, असा अंदाज भारत न्यूजचे प्रतिनिधी आशिष काळे यांनी सध्या आपल्याला वर्तवलेला आहे. आपण बघतोय Bharat News Marathi HD वरती पंढरपुरातील ही अलोट अशी मोक्षदा एकादशीची दृश्य खास भारत न्यूजच्या प्रेक्षकांसाठी. पंढरपूर नगरी अगदी एकादशी निमित्तानं गजबजून गेलेली आहे आणि त्या ठिकाणची ही लाईव्ह गडबड आपण Bharat News Marathi HD वरती बघतोय. पंढरपूर या नगरीमधील पेठा देखील या ठिकाणी अगदी सजलेले आहेत. विठुरायाचं दर्शन घेण्यासाठी भाविक भक्त या ठिकाणी सकाळपासूनच रांगेत थांबतायत. त्या ठिकाणी पोलिसांचा देखील तगडा बंदोबस्त आहे आणि सगळी दृश्य Bharat News Marathi HD आपल्यापर्यंत पोहोचवतंय आणि आम्ही आपल्याला खात्री देतो, ही बातमी सगळ्यात आधी फक्त आणि फक्त Bharat News Marathi HD आपल्यापर्यंत दाखवते आणि आणखीन ही बातमी कुठल्याच चॅनल आली नाही. त्याच्यामुळे आम्ही आहोत सगळ्यात आधी, सगळ्यात पुढे.